दोघांनी जवळपास 35-35 वर्ष आपल्या विद्यापीठाची सेवा केलेली आहे आणि 35 वर्षाचा काळ म्हणजे जवळपास अर्ध आयुष्य एखाद्या संस्थेला आपण वाहिलेलं आहे, एखाद्या संस्थेला आपण दिलेलं आहे आणि त्यातून ती संस्थाही मोठी झालेली आहे. आणि त्या प्रवासामध्ये, त्या संस्थेच्या एकंदर वाटचालीमध्ये आपण दोघं साक्षीदार राहिलेला आहात, त्यात आपला वाटा उचललेला आहे. हे मला वाटतं अतिशय अभिमानास्पद अशी बाब आहे आणि कौतुकास्पद अशी बाब आहे असं मला इथे सांगावंसं वाटतं. आणि 35 वर्ष हा म्हणजे प्रदीर्घ मोठा असा काळ असतो. आणि मला वाटतं मगाशी कोणापे मॅडम बोलल्या आहे, दोघांच्या सौभाग्यवतीचं त्यात इनडायरेक्टली कॉन्ट्रीब्युशन आहे, पण मला असं वाटतं इनडायरेक्टली म्हणण्यापेक्षा डायरेक्ट कॉन्ट्रीब्युशनच आहे. त्याच्यामुळे या दोघांचं जे विद्यापीठाच्या एकंदर वाटचालीमध्ये आज जी विद्यापीठाची जी एक जे नाव आहे त्यामागे या दोघांबरोबरच किंवा असे असंख्य कर्मचारी आहेत त्यांचं, त्याचबरोबर त्यांच्या जे सौभाग्यवती आहे त्यांचंही कॉन्ट्रीब्युशन असतं असं मी समजतो. कर्मचारी झपाट्याने कमी होत आहेत, पण कर्मचारी कमी होत आहे ही बाब जी योग्य आहे, पण जे पॉझिटिव्ह वातावरण आपल्या विद्यापीठामध्ये आहे, प्रत्येक कर्मचारी हे माझं एक दुसरं घर आहे त्या एका भावनेने विद्यापीठात काम करतो, आपल्या सेवा देतो. ज्या पद्धतीने आपण आपल्या घराकरता, आपल्या कुटुंबाकरता एक आपली समर्पण भावना असते, जबाबदारीची भावना असते, तेवढीच समर्पणाची आणि जबाबदारीची भावना आपला प्रत्येक कर्मचारी विद्यापीठाकरता बाळगतो. ही मला वाटतं आपल्या सर्वांकरता अतिशय अभिमानाची अशी बाब आहे असं मला वाटतं. म्हणजे शासन स्तरावर आपले मोठ्या प्रमाणात प्रयत्न सुरू आहेत. शासनाकडूनही आपल्याला काही त्या ठिकाणी आश्वासनं मिळालेली आहेत की लवकरात लवकर आपण कर्मचारी भरती करण्याचा प्रयत्न करू आणि त्या संदर्भात वर्तमानपत्रातही बातम्या आलेल्या आहेत. पण त्यावर एक तोडगा म्हणून आपण एक आउटसोर्सिंगचा एक निर्णय मध्यंतरीच्या काळात मध्यंतरी घेतलेला आहे आणि वेपोमध्ये त्याला आपल्याला मान्यताही मिळालेली आहे आणि पुढील प्रक्रिया आता सुरू झालेली आहे.
एक नवीन पर्वाची सुरुवात आणि जिथे अनुभवाची शिदोरी, आठवणीचा ठेवा आणि शांततेचा आनंद याचा संगम होतो आणि ती पुढील आयुष्यासाठी मदत करते. या कर्तव्यपूर्ती सोहळ्यासंदर्भात असं म्हणावंसं वाटतं की खरं तर या विद्यापीठातल्या प्रत्येक घटक जो कोणी इथे सेवानिवृत्त होतो, त्यांनी प्रामाणिकपणे आणि निस्वार्थपणे जी या विद्यापीठाला सेवा दिलेली आहे, निस्वार्थ भावनेने जी सेवा दिलेली आहे, खरं तर त्या सेवेचा हा गौरव किंवा सन्मान करणे म्हणजेच हा कर्तव्यपूर्ती सोहळा. आपल्या विद्यापीठाची स्थापना ही 1983 मध्ये झाली आणि तेव्हापासनं या विद्यापीठामध्ये अनेक शिक्षक, कर्मचारी, अधिकारी यांनी काम केले. त्यातले बरेच जण हे निवृत्त झाले आणि हा 1983 ते 2025 पर्यंतचा जर आपण कालावधी बघितला तर या कालावधीमध्ये बरेच असे बदल झाले, बऱ्याच गोष्टींमध्ये बदल झाले. काही आनंदाचे क्षण या विद्यापीठाने अनुभवले, त्या लोकांनी अनुभवले, काही अडचणींना सुद्धा सामोरे गेले, पण सर्वांनी मात्र विद्यापीठाची जी मूल्य आहेत ती कायम ठेवली.